रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.
जयसिंगपूर नगर परिषदेची विक्रमी वसुली, घरपट्टी शहात्तर टक्के तर पाणीपट्टी सहासष्ट टक्के. पालिकेच्या तिजोरीत कोट्यावधीची भर. जयसिंगपूर पालिकेने आर्थिक वार्षिक अहवाल सालामध्ये घरपट्टी वसुली शहात्तर टक्के तर पाणीपट्टी वसुली सहासष्ट टक्के कर वसुली एकतीस मार्च अखेर पूर्ण केली. उरलेली घरपट्टी आणि पाणीपट्टी येणाऱ्या काळात पूर्ण करून शंभर टक्के वसुली करण्याचं ध्येय आहे, असे पालिका प्रशासनाकडून सांगण्यात आले. झोपडपट्टी विभाग शासकीय मोबाईल टॉवर आणि कोर्ट प्रकरणे यातील असल्यामुळे काही थकबाकी राहिली आहे. पालिकेने आतापर्यंतची सर्वात मोठी करवसुली केलेली आहे. मागील वर्षी एकूण मालमत्ता कर व इतर शासकीय कर मिळून सर्व करवसुली सुमारे सहा कोटी एकोणीस लाख इतकी होती. ती आता सात कोटी वीस लाख इतकी करण्यात पालिकेला यश आलं आहे. तर पाणीपट्टी एकूण मागणी दोन कोटी बावीस लाख पैकी एक कोटी शेहेचाळीस लाख वसूल केली गेली आहे. वसुलीच्या कालावधीत पालिकेच्या वसुली आणि जप्ती पथकाने तब्बल बावीस मालमत्ता थकीत कराबद्दल सील केल्या आहेत, तर एकशे चौदा थकीत करदात्यांचे नळ कनेक्शन खंडित करण्यात आलेलं आहे. अखेरच्या तारखेपर्यंत सील केलेल्यांपैकी एकोणीस जणांनी आतापर्यंत कर भरून नळ कनेक्शन पूर्ववत करून घेतला आहे, तर बावन्न कनेक्शनची रक्कम पूर्ण भरल्यामुळे परत जोडून देण्यात आला आहे. झोपडपट्टी क्षेत्रामधील थकीत कर वसूल करण्यासाठी जयसिंगपूर नगर परिषदेने वहिवाटदारांचा असेसमेंटवरून नाव कमी करण्याचा निर्णय घेतला होता. त्यानुसार सर्व मोठ्या थकबाकीदार यांना तीन दिवसांची मुदत देऊन नोटीस वाटप केली होती. मुदतीनंतरही कर न भरणाऱ्या थकबाकीदार यांचे नगर परिषद असेसमेंटला वहिवाटदार म्हणून असलेले नाव रद्द करण्यात आलेलं आहे. सदर कारवाई यापुढे चालू राहणार आहे, असे पालिका प्रशासनाकडून सांगण्यात आलं. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.